की आम्ही यांचा निषेध म्हणून ग्रामपंचायतला जाब विचारण्यासाठी आणि येणाऱ्या काळामध्ये जर तुम्ही जर आमची मागणी मान्य नाही केली तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू, ते पण आम्ही विचारानं करू. म्हणून माझी विनंती की आपण सर्वांनी शांततेत हे हा मोर्चा काढायचा. तिरडी जरी नसली तर आपल्या प्रत्येकाच्या मनात तिरडी धरायची, कारण त्यांनी जो दबाव टाकला, अडथळे निर्माण केले, हे काय तुमच्या अडथळ्याला आम्ही घाबरलो, तुम्ही आम्हाला घाबरलोत. तुम्हाला वाटलं तिरडी येतीच का नाही की तुमची तिरडी चालत होतो आणि तिथं पिटवीतच होता, परंतु पोलीस प्रशासनाच्या विनंतीला मान्य देऊन आम्ही तिरडी कॅन्सल करतो आणि हा मोर्चा आम्ही ग्रामपंचायतवरती घेऊन येत आहोत. नाही नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, भारतीय संविधानाचं, भारतीय संविधानाचं. अरे या ग्रामपंचायतचं करायचं काय? अरे या ग्रामपंचायतचं करायचं काय? वंचित बहुजन आघाडीचं, वंचित बहुजन आघाडीचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, अरे आमच्या मागण्या मान्य करा, अरे आमच्या मागण्या मान्य करा, अरे आमच्या मागण्या मान्य करा. अरे या निर्लज्ज ग्रामपंचायत प्रशासनाचा, अरे या निर्लज्ज ग्रामपंचायत प्रशासनाचा.
विषय आरपार, बातमी आरपार दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. नमस्कार, मी अल्ताफ हुकमत मुलानी. मी आता कोंड गावामध्ये पोहोचलेलो आहे. इथे तिरडी मोर्चा वंचित बहुजन आघाडीतर्फे इथे तिरडी मोर्चा करण्यात आलेला होता. त्यांच्या काय मागण्या आहेत, त्यांनी आता ग्रामपंचायतच्या समोर इथे बसलेले आहेत. त्यांच्या काय मागण्या आहेत ते आपण थेट जाणून घेऊया. चला, काय नाव तुमचं?
माझं नशीर जिलानी शेख, मी वंचित बहुजन आघाडी जिल्हा उपाध्यक्ष, धाराशिव उस्मानाबाद.
तुम्ही ही जी तिरडी मोर्चा जी काढला होता ते कशासाठी काढला होता मोर्चा?
आम्ही गेल्या चार पाच वर्षापासून आमचे बौद्ध बांधव, बौद्ध समाजातील बांधव हे त्यांना वेळोवेळी ग्रामपंचायत प्रशासनाला निवेदन देत होते की आमच्या स्मशानभूमीचा जो आहे, आज बौद्ध स्मशानभूमीची परिस्थिती अशी आहे की त्या ठिकाणी जाता पण येत नाही रस्त्याने, पूर्ण गवत, डोक्या इतकाला गवत आहे, चिखल होतो. आणि ज्यावेळेस अंत्यविधी करण्यासाठी आम्ही स्मशानभूमीमध्ये जातो तर त्या ठिकाणी मध्ये गेलेल्या आलेल्या दुसऱ्या लोकांना उभा सुद्धा राहण्याची व्यवस्था तिथं नाही. गुडघ्या इतकाला चिखल होतो, तिथे साधा दगड सापडत नाही. कुणाला बसावं जर म्हणलं तर वयस्कर व्यक्ती जर गेला तर त्याने खाली कुठं बसायचं असा त्यांना प्रश्न पडतो. तसेच तिथं गवत इतकं उंच उंच आहे की डोक्या इतकाला गवत आहे. अशा वेळेस जर समजा एखाद्या वेळेस जर साप विंचू यांची भीती का बाळगू नये? बौद्ध समाज आणि ग्रामपंचायतीला ही दुरावस्था की आमच्या आज बौद्ध समाजाच्या स्मशानभूमीची दुरावस्था आपण पहा. त्यांना वेळोवेळी सांगितलं, प्रशासनाने बघितलं, फक्त त्यांनी आश्वासन एवढं देत गेले की आम्ही तुमचा प्रस्ताव घेऊ, प्रस्ताव वरी दाखल करू आणि तुमच्या मागण्या मान्य करू. चार वर्ष झाले यांनी प्रस्तावच देत आहेत, प्रस्ताव दाखल करत आहेत, काम अजून शून्य आहे. आम्ही त्यांना वंचित बहुजन आघाडीतर्फे गेल्या दोन महिन्यापूर्वी अर्ज दिलेला होता, विनंती अर्ज केलेला होता की तुम्ही जर ह्या मागण्या दोन महिन्यात पूर्ण नाही केल्या तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही तुमच्यावरती तिरडी मोर्चा घेऊन येऊ. परंतु त्यांनी दोन महिन्यापूर्वी दिलेला अर्ज देखील आज ग्रामपंचायतमध्ये उपलब्ध नाही. दोन तीन दिवसापूर्वी त्यांनी आम्हाला विचारणा केली की बाबा काही मार्ग काढता येईल का, तुम्ही मोर्चा कॅन्सल करा. आम्ही त्यांना अट ठेवली की तुम्ही आम्हाला अर्ज दाखवा, आम्ही जो तुम्हाला अर्ज दिलाय त्याची ओशी आम्ही दाखवली, पण यांच्याजवळ साधा अर्ज सुद्धा उपलब्ध नव्हता. मग आम्ही मोर्चा का कॅन्सल करायचा? तरी देखील आज तिरडी मोर्चा आपण पाहिला असेल, आज पत्रकार सर्व आपण पत्रकार होतात, आपण पूर्ण व्हिडिओ कव्हर केलेला आहे, पूर्ण बातमी कव्हर केलेली आहे. तिरडी मोर्चा करत असताना यांनी ग्रामपंचायत प्रशासनाने आमच्यावरती दबाव टाकून हा मोर्चा कसा थांबला पाहिजे. पोलीस प्रशासन आमचे बांधव आहेत, ते आमचे रक्षक आहेत, ते का आमचे शत्रू नाहीत. पोलीस प्रशासनाने आम्हाला एवढं सांगितलं की त्या ठिकाणी म्हणजे इथूनच ग्रामपंचायतने सांगितलं की कायदा आणि सुव्यवस्था बिघडू शकते. अरे म्हणजे बौद्ध समाज जर रस्त्यावर उतरला तरच कायदा बिघडणार का? अरे ज्यांच्या बापाने कायदा लिहिला, ज्यांच्या बापाने संविधान दिलं, ज्यांच्या बापाच्या संविधानावरती आज राज्य चालतं, तो समाज आज कसा कायदा बिघडावेल? कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण कसा करेल?
हा प्रश्न आम्हाला पडतो. आम्ही मुस्लिम असून आमच्यासोबत हिंदू बांधव आहेत, मराठा बांधव आहेत, आमच्यासोबत राजपूत बांधव आलेले आहेत, सर्व जण या मोर्चामध्ये सहभागी आहेत. ह्यांना का प्रश्न पडला नाही की कायदा सुव्यवस्था बिघडेल म्हणून? त्यांना भीती नव्हती का? परंतु आम्हाला असं सांगण्यात आलं की आपण तिरडी मोर्चा काढायचा नाही. आमचं नियोजन असं होतं, तिरडी घेऊन येऊन ग्रामपंचायत कार्यालयाच्या समोर त्याचं प्रतिकात्मक प्रेताचं आम्ही दहन करणार होतो. पोलीस प्रशासनाने आम्हाला सांगितलं की तुम्हाला विनंती आहे की बाबा तुम्ही तिथं प्रेताचं दहन करू नका. आणि नंतर त्यांनी काल संध्याकाळी आम्हाला सांगितलं की तुम्ही तिरडी सुद्धा घेऊन जाऊ शकत नाही. आज जे भीमसैनिक आहेत हे एक वाघ आहेत, आम्हाला माहित आहे हे कुणी केलेलं आहे. त्यांनी एक सापळा रचलेला आहे की दलित बांधवांना, बौद्ध बांधवांना तुम्ही उठाव करायचा नाही, आणि जर तुम्ही उठाव केला तर त्यांच्यासाठी सापळा रचला गेलेला आहे. ह्या ट्रॅपमध्ये आम्हाला अडकायचं नव्हतं म्हणून आम्ही आज तिरडी सुद्धा कॅन्सल केलेली आहे. आमचा हा मोर्चा, आमची मागणी आहे की आमच्या स्मशानभूमीला आपण तात्काळ तिथं निधी निधी उपलब्ध होऊ अन्यथा न होऊ. तुम्हाला चार चार वर्ष निधी उपलब्ध होत नाही आणि दुसऱ्या ठिकाणी ज्या ठिकाणी तुम्हाला मलई खायची असते त्या ठिकाणचा निधी कसं काय तात्काळ उपलब्ध करता? असे भरपूर आमच्यापाशी आहेत. यांनी कुठला निधी कुठं वापरलेला आहे? बौद्ध समाजाचा निधी दुसरीकडे वापरताय आणि दुसरीकडला निधी तुम्ही समजा फक्त इथं वापरू शकत नव्हत. मग हा प्रश्न त्यांना विचारल्यानंतर हे दबाव तंत्राचा वापर करतात. बौद्ध समाजाला तुम्ही उठाव करायचा नाही, तुम्ही तुमच्या मागण्या मागण्या बी मान्य करणार नाहोत, तुम्हाला उठाव बी करू देणार नाहोत, मुस्कटदाबी करण्याचा प्रयत्नही प्रशासन करत आहे. त्याच्यामुळे याचा धिक्कार करण्यासाठी आम्ही हा मोर्चा इथपर्यंत घेऊन आलेलो आहोत आणि आमच्यासाठी हा तिरडीच मोर्चा आहे, आमच्यासाठी हा तिरडीच मोर्चा आहे. आम्ही यांचा तिरडी मोर्चाच घेऊन आलेलो आहोत. आणि जर यांनी आमची मागणी जर लवकर मान्य नाही केली, त्या ठिकाणी जर स्मशानभूमीचा विषय जर यांनी लव तात्काळ लवकरात लवकर जर नाही मार्गी लागला तर ह्यांनी जसा विचार करून डोक्यानं चालली, ह्यांनी प्रशासनाचा दबाव आणून दिला. येणाऱ्या काळामध्ये सर्वच संघटना सर्वच संघटना असतील, त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी, या पदाधिकाऱ्यांना, वरिष्ठ पदाधिकाऱ्यांना, मराठवाडा पदाधिकाऱ्यांना आम्ही इथं बोलवून इथं तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही या ठिकाणी करू. असं आज आम्ही ग्रामपंचायतना त्यांना सूचवित आहोत की बाबा येणाऱ्या काळामध्ये आपण तात्काळ काम करा, अन्यथा याच्यापेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन या ग्रामपंचायत कार्यालयावरती होईल.
अं, काय नाव तुमचं?
माझं नाव अनिल राम सरवदे.
हे जे तुम्ही जे तिरडी मोर्चा काढला होता ते कशासाठी काढला होता आणि काय काय मागण्या होत्या तुमच्या?
आमच्या मागण्या होत्या, बौद्ध समाजाच्या स्मशानभूमीमध्ये रस्ता नाही, तिथं बसण्यासाठी कुठलं सुशोभीकरण या ग्रामपंचायतीने केलेलं नाही. वारंवार ह्यांना अर्ज देऊन ह्यांना मागणी करून त्यांनी आमच्या अर्जाला केराची टोपली दिलेली आहे. आतापर्यंत आम्ही संयमानं घेतलं, कारण बौद्ध धर्म हा समानतेचा आणि शांततेचा मार्ग अवलंबणारा धर्म आहे. त्याच्यासाठी आम्ही त्यांच्याकडे वारंवार मागणी करून सुद्धा त्यांनी आमच्या एकही अर्ज तिथं उपलब्ध नाही. त्यांनी केराची टोपली आमच्या अर्जाला दाखवलेली आहे. त्याच्यासाठी चिडून समानतेनं आणि शांततेनं चालणारा हा बौद्ध धर्म, याच्यामुळे यांच्या असल्या वागणुकीला बघून सर्वांनी आम्ही हे तिरडी मोर्चाचं आयोजन केलेलं.
आपल्यासोबत अजून इथं काय आहेत? अं, काय सांगचाल तुम्ही? इथं मोर्चा काढला होता तिरडी मोर्चा आणि आता इथं तुम्ही ग्रामपंचायतच्या समोर इथं तिरडी मोर्चा घेऊन आलेले आहात, काय सांगचाल?
मी ग्रामपंचायतला वारंवार लेखी पत्र देऊन सध्या त्यांनी त्या अर्जाची दखल न घेतल्यामुळं आज हा मोर्चाचं स्वरूप आला आहे.
त्याबद्दल त्यांनी स्मशानभूमीचा विषय हा तात्काळ मार्गी लावावा एवढीच आमची मागणी आहे.
बर. तुमचं नाव काय?
लखन जाधव.
अं, काय नाव तुमचं?
माझं नाव किरण जाधव.
बर. इथे जी तुम्ही जी मोर्चा जी काढला होता, इथे तिरडी मोर्चा कशासाठी काढला होता आणि कशाच्या संदर्भात काढला होता?
ते स्मशान स्मशानभूमीसाठी काढला होता. त्यांना मी अर्ज दिलता.
हम्म.
अर्ज कधी दिलता? माझ्यापाशी पोच आहे ग्रामपंचायती सहा दोन दोन हजार चोवीस. तरी त्यांनी अजून त्याच्यावर काय काम केलं नाही. त्याच्यामुळं त्यासाठी मोर्चा काढला होता की लवकरात लवकर तिथं काम करावं आणि सगळं व्यवस्थित करावं. तिथं माणसाला जायला यायला म्हणजे तिथं रस्ता नाही. रस्त्यासाठी आणि स्मशानभूमीसाठी मी अर्ज दिलता तिथं. तर ह्यांनी कुठलंच म्हणजे अजून तर काहीच केलं नाही तिथं. तिथं माझा ग्रामपंचायतला अर्ज सुद्धा नाही. माझ्यापाशी पोच आहे, सगळं आहे.
बर. अं, काय म्हणला तुम्ही?
मी आज आपल्या पत्रकारांमार्फत, तुमच्या मार्फत मी आमच्या पोलीस बांधवांना आज असं सांगू इच्छितो की आपण जी आम्हाला सूचना दिली, आपण जी विनंती म्हणत नाही आम्ही, पण आपण जी सूचना दिली, आम्ही आपल्या सूचनेचा मान राखून, फक्त आमचं एवढंच मत आहे की बौद्ध समाज हा कोणताही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ देणारापैकी नाही. आम्ही प्रशासनाला वेळोवेळी तुम्ही ज्या पण वेळेस म्हणसाल त्यावेळेस आमचं सहकार्य राहील. पोलीस प्रशासनाला आज देखील आम्ही सहकार्य केलेलं आहे. आपण सांगितलेल्या सूचनेचं पालन करूनच आम्ही इथं आज मोर्चा काढलेला आहे. परमिशन त्यांना माहितीच तो पत्र दिलेलं होतं आणि एक विनंती त्यांना आम्हाला परवानगी द्या अशा प्रकारचं पत्र दिलेलं होतं. पोलिसांनी आम्हाला काल दुपारपर्यंत सांगितलं की तुम्ही फक्त तिथं दहन करू नका. दहन न करण्याचा इशारा त्यांनी सांगितलं आणि त्याच्यानंतर संध्याकाळी सातच्या नंतर काय झालं हे आम्हाला माहित नाही. आम्ही आरोप सुद्धा करत नव्हतो, लेकिन सातच्या नंतर त्यांचा आम्हाला फोन आला की तुम्ही तिरडी सुद्धा काढू नका, अन्यथा आज आमचे मुलं, आज आमच्या समाजातील गोरगरिबांची मुलं आहेत, शाळा शिकायलेली आहेत, आम्ही आहोत काम करून धंदे करून खाणारी माणसं आहोत, त्यांच्यावरती जर गुन्हे दाखल झाले तर तुम्ही काय करचाल असं प्रशासनाने सांगितल्यानंतर आम्ही दोन पावलं मागे घेतलो. म्हणजे असं नाही आम्ही दोन पावलं मागे घेतले म्हणजे आम्ही शंभर टक्के जिंकलेलो आहोत. आज प्रशासनाला घाबरवण्याचं काम आम्ही केलंय की तुम्ही आमचा मोर्चा हा तिरडी स्वरूपात न निघू देता जो कार्यक्रम करण्याचा प्रयत्न केलाय तुमच्या विरोधात हा मोर्चा काढलेला आमचा सक्सेस झालेला आहे असं आम्ही सांगतो. आणि आमच्या आज या मोर्चात आपण पाहताल की एकशे दोन एकशे पाच वय असलेले आमच्या आज आजोबा सुद्धा या मोर्चात सहभागी आहेत. याच्यापेक्षा मोठी गोष्ट आज आमच्या मोर्चाची काहीच नाही. आम्ही हा मोर्चा जिंकलेला आहे.
काय नाव तुमचं?
बावाने एकनाथ जाधव, राहणार कोण?
हा. बरं, इथे जी मोर्चा होता ती कशासाठी होता?
हे भूमी करता, मसन भूमी करता.
हा. बर.
आम्हाला रस्ताच नाही की तिथं.
हा.
कसं जावं यावं? काय काहीच नाही परपट तिथं. त्याच्याकरता काढला आम्ही.
तुम्हाला चालता येते का? चालता येते का तुम्हाला?
हा, मग काय करतो तू? ए पडला तू, हा काय करतो तो?
हा.
हा आलो इथं.
तरी पण आला तुम्ही इथं? बर.
हा.
बघा, कोंड गावामध्ये तिरडी मोर्चा करण्यात आलेला होता. वंचित बहुजन आघाडीतर्फे तिरडी मोर्चा करण्यात आलेला होता. त्यांच्या मागण्या होत्या की स्मशान स्मशानभूमीमध्ये रस्ता करून द्यावा, अशा त्यांच्या काही मागण्या होत्या. आपण त्यांच्या तोंडून ऐकलेल्या आहेत. कसा वाटला विषय नक्कीच कळवा. असे काही वेगळे विषय असतील तर खाली स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. हा, आमच्या चॅनल जवळ पाच कोटीपेक्षा अधिक व्ह्युअर्स आहेत. आताच आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कॅमेरामॅन खंडे होबळे सोबत मी अल्ताफ हुकमत मुलानी, कोंड, तालुका जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.